शिवनईचे शेतकरी गणपतराव घुमरे यांनी अठ्ठावीस गुंठ्यात फुलवली काकडीची अप्रतिम शेती. परिश्रम व जिद्दीच्या बळावर शेतकऱ्यांसमोर ठेवला आदर्श. दिंडोरी तालुका हा उत्तम शेती व प्रयोगशील शेतकऱ्यांचा तालुका म्हणून ओळखला जातो. तालुक्यातील मोहाडी, जानोरी, आंबे, शिवनई हा परिसर प्रयोगशील शेतीसाठी परिचित आहे. या परिसरातील शेतकऱ्यांनी गेल्या काही वर्षात डाळिंब, पेरू, फुलशेती, भाजीपाला असे वेगळे प्रयोग करून शेतीत क्रांती केली आहे. याच परिसरातील गणपतराव घुमरे यांची ही यशोगाथा. दुष्काळाची परिस्थिती, कमी जमीन यासारखे संकट समोर असताना परिश्रम, चिकाटी, नवीन प्रयोग करण्याची क्षमता व कल्पकतेच्या ताकदीवर शिवनई, तालुका दिंडोरी येथील गणपतराव घुमरे यांनी स्वतःच्या अठ्ठावीस गुंठे पॉलीहाऊसमध्ये काकडीचे विक्रमी उत्पादन देणारी अप्रतिम अशी बाग तयार केली. एका बाजूला दुष्काळ आहे, इतर पिकांना भाव नाही, अशा गर्तेत शेतकरी सापडला असताना बाजारपेठेची मागणी ओळखून काकडीच्या नवीन वाणाची लागवड करून गणपतराव घुमरे यांनी तरुणांसाठी आदर्श निर्माण केला. अठ्ठावीस गुंठे क्षेत्रात दिवसाआड सत्तर ते शंभर क्रेट काकडीचे उत्पादन हाती घेत बाजारभाव सुद्धा त्यांना चांगला मिळत आहे. गणपतराव घुमरे यांची शेती बघितल्यानंतर कमी क्षेत्रात कमी पाणी असताना परिश्रम, चिकाटी, काळाबरोबर चालण्याची सूचकता आपल्याजवळ असेल तर आजही शेती तोट्यात जात नाही, तर ती चांगली नफा देते, हे गणपतराव घुमरेंची शेती बघितल्यानंतर लक्षात येते. गणपतराव घुमरे यांच्याकडे पूर्वी द्राक्षाची बाग होती, परंतु द्राक्षाचे अनियमित उत्पादन, आसमानी नाही तर सुलतानी संकट यामुळे त्यांच्या भोवतीही कर्जाचा फासा पडलाच होता. मात्र कर्जाच्या गर्तेतून बाहेर पडण्यासाठी त्यांनी नवीन द्राक्षाची बाग तोडली आणि बँकेचे कर्ज काढून अठ्ठावीस गुंठे पॉलीहाऊस उभे केले. त्यात गुलाबाची लागवड केली. कर्ज काढून उभे केलेले पॉलीहाऊस त्यांनी त्यात सिमला मिरची व नंतर विक्रमी असे गुलाबाचे उत्पादन घेतले. पॉलीहाऊसचे सर्व कर्ज फेडले. रोखीमध्ये कार विकत घेतली. मुलीच्या शिक्षणाचा खर्च सुरू आहे. आजही त्यांची शेती नफ्यात आहे. नुकतीच जुनी झालेली गुलाबाची बाग काढल्यानंतर पुढील लागवडीच्या दरम्यान पीक बदलासाठी काय करायचे हा विचार ते करत असतानाच त्यांनी अभ्यास करून काकडीच्या दोन वाणांची लागवड पॉलीहाऊसमध्ये केली. काकडी हे तसे जास्त नफा देणारे पीक नाही, लवकर खराब होते असा शेतकरी वर्गात गैरसमज आहे. परंतु गणपतराव घुमरे यांनी जी काकडीची बाग तयार केली ती किमान पुढील दोन ते चार महिने उत्पादन देईल असे ते स्वतः आणि अनेक कृषी तज्ज्ञ बाग बघून सांगत आहे. चित्र काढावे अशी अप्रतिम शेती आहे. आई वडील, पती पत्नी चौघेही शेतीमध्ये नोकरीला असल्यासारखे ठरलेल्या वेळेत नियमित सकाळी काही तास व दुपारनंतर काही तास शेतात काम करतात. स्वतः लक्षपूर्वक काम केले की काळी माती सोने देते यावर त्यांचा पक्का विश्वास आहे. वारकरी संप्रदायाचे घरात संस्कार असल्यामुळे नियमितपणे एकमेकांच्या मदतीला धावून जाणे, केवळ शेती चांगली नाही तर कुटुंबातले संस्कार आणि विचारसुद्धा आदर्श घेण्यासारखे आहे. म्हणूनच शेतकऱ्यांनी नवे पीक, नवे तंत्रज्ञान अंगीकारून संकटाच्या गर्तेतून बाहेर पडण्यासाठी गणपतराव घुमरे यांच्यासारखी शेती तंत्रज्ञान अवलंबलं पाहिजे.
नमस्कार, मी गणपत मधुकर घुमरे, राहणार शिवनई, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. मी माझ्या तीस गुंठे पॉलीहाऊसमध्ये काकडी या पिकाची लागवड केलेली आहे. दोन हजार सोळा साली मी हे पॉलीहाऊस बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये पहिले पहिल्या वर्षी सिमला मिरची घेतली होती, त्यानंतर तीन वर्ष गुलाब घेतला, परत कोरोनाच्या काळामध्ये दोन वर्ष सिमला मिरची घेतली, त्यानंतर परत तीन वर्ष गुलाब आणि त्यानंतर आता तो गुलाब काढून परत गुलाबाची लागवड करायची आहे मला. पण मग पीक पॅटर्न बदलावा म्हणून मी त्यासाठी काकडीची लागवड घेतली आणि ही काकडीची लागवड करताना मी थोडा अभ्यास करून welcome कंपनीचा सुजाता नावाची जी आहे व्हरायटी एक व्हाईटमध्ये निवडली. माल हा एकदम सुंदर तयार झालेला आहे. त्यासाठी माझं खतांचं नियोजन आणि पेस्टिसाईडचं नियोजन हे आमचे एक मित्र आहे निलेश गुंजाळ, ते योग्य असं मार्गदर्शन करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली याचं सगळं नियोजन मी करतो आहे आणि त्याचं उत्पन्न आज मात्याला मला एकदम खास मिळतं आहे.
शेतकऱ्यांना तुम्ही याबाबत काय मार्गदर्शन कराल?
मी शेतकऱ्यांना सा असं सांगू इच्छितो की परिस्थितीनुसार शेतकऱ्यांनी विचार करून आपल्याला काय पीक करता येईल आणि मार्केटचा विचार न करता जास्त उत्पादन कसं काढता येईल आणि आपला माल चांगल्यात चांगला कसा बनवता येईल हे त्यांनी बघितलं पाहिजे. आणि आधुनिक पद्धतीने शेती करून नोकरीच्या पाठीमागे न लागता, फक्त नोकरी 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 न करता शेतीतूनही चांगलं उत्पन्न मिळवता येतं. त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करून चांगली शेती करू शकता.
आम्ही असं करीतो, पावडर मारितो, त्याची मेहनत करीतो चांगली, त्याच्यामुळं आम्हाला भेटत आहे.
कोण कोण आहे घरात? कोण कोण काम करतं इथं?
घरात आम्ही तिघं जण आहे. चौ बाबा बाजारला जाते, आम्ही तिघं जण कष्ट करीतो, निंदितो, खुरपितो, पाला काढितो, खुडितो.
बर. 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 मुलं?
मुलगा एकच आहे.
काय करतो तो?
हे काय शेती करीतो. ही काकडी काकडी त्यानंच कमावली, आम्ही फक्त काम करतो.
बर. बर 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 बर. चांगलं आहे बस, समाधानाची शेती चालू आहे तुमची.
हो, समाधानाची शेती. शेती थोडी आहे पण मग समाधान आहे.
बर बर.
एवढीच आहे आम्हाला शेती, जास्त नाही आहे.
बर बर.
पिंपळगाव मिरर न्यूज चॅनलसाठी हेमंत थेटे, पिंपळगाव बसवंत.